आमचं स्वतःच आहे सगळं, याच्यात कुणाचा संबंध नाही. कुणी दिलंय म्हणायचं नाही, कुणा कुणी घेतलं म्हणायचं.
नाही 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 जेवणाची व्यवस्था हाताने किती दिवस किती दिवस पुरेल असं?
हा हा हाताना हाताना करून बनवलं. आम्ही सव्वा महिना जरी राहायची टाइम आला तरी तिथपर्यंत आम्ही आमची ताकद आहे.
सोपी गोष्ट नाही, एका सर्वसामान्य माणसाला हरवण्यासाठी संपूर्ण देश पाठीशी लागला आहे. नेते मंडळी असेल किंवा कोणी असेल, संपूर्ण समाज म्हणजे त्या माणसाला झुकवण्यासाठी पाठीमागे लागला आहे. आज सुद्धा त्या माणसाने सांगितलंय, जर मला पाच हजार रुपये पाच हजार लोक घेऊन जर समजा मैदानावर जायचंय तर ते मान्य आहे, बाकीच्या लोकांची व्यवस्था मी करेल, हे जरांगे पाटील स्वतः सांगतात.
नमस्कार, मी संतोष साबळे, आपण पाहत आहात LetsUpp. जरांगे पाटलांनी आवाज दिला, एकोणतीस तारखेला मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण करणार आहे आणि मराठा बांधवांना आवाहन केलं की मुंबईच्या दिशेने चला. तर आज लाखो मराठा बांधव मुंबईच्या दिशेने जात आहे. तर मी आहे आता चाकणमध्ये आहे आणि चाकणमध्ये जरांगे पाटील थोड्याच वेळात इथं येत आहे. चाकणच्या चौकामध्ये जरांगे पाटलांचा मोठा सत्कार देखील ठेवलेला आहे. अशातच माझ्यासोबत मराठा बांधव आहे. भाऊ, कुठून आले तुम्ही?
मी सातारावरून आलेलो आहे.
काय काय एकंदरीत काय भावना आहे?
या ठिकाणी आपलं फडणवीस साहेबांनी आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे. जे गरीब आमचे गरीब बांधव आहेत त्यांना या आरक्षणामध्ये घेतलं पाहिजे आणि आम्हाला आमची अशी मागणी आहे की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण भेटलं पाहिजे, जे आमच्या हक्काचं आहे आणि आम्ही ऑलरेडी ओबीसी मध्येच आहे.
बरं, सरकार देत नाही, सरकार जुमानत नाही, काय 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 अपेक्षा आहे?
नाही, सरकारला आता झुकावं लागणार आहे, कारण जरांगे पाटील आणि आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो आहे आणि आझाद मैदानावर आम्ही अटी शर्ती आहेत ज्या गव्हर्नमेंटने दिलेल्या आहेत त्याच्यानुसार आम्ही आरक्षणाला बसणार आहे.
तर अनेक बांधव सांगतात की आम्ही अटी शर्तीच्या नियमाचं पालन करून आंदोलन करणार आहे, जरांगे पाटलाला साथ देणार आहे. एक ट्रक भरून आलेला आहे बीड जिल्ह्यावरून आणि ते सांगतात की आम्ही जरांगे पाटलाच्या जन्मभूमीतून आलोय. तर कुठून आले तुम्ही?
आम्ही पाटोदा तालुका बीडमधून आलेलो आहे, बीड जिल्ह्यातून. जरांगे पाटलाच्या जन्मभूमीतून आम्ही आलेलो आहोत आणि पाटलाच्या आदेशानुसार आम्ही मुंबईला जाण्यासाठी आलेलो आहेत. आम्ही शंभर आम्ही साठ जण आलेलो आहोत एका ट्रकमध्ये.
किती जण आले? किती जण? बरं, याच्यात जेवणाची व्यवस्था
जेवणाचे आम्ही स्वतः आमचं
सगळं सगळं आपलं आपलं आमचं सं- आमचं स्वतःच आहे सगळं, याच्यात कुणाचा संबंध नाही.
हा
कुणी दिलंय म्हणायचं नाही, कुणा कुणी घेतलं म्हणायचं.
नाही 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 जेवणाची व्यवस्था हाताने किती दिवस किती दिवस पुरेल असं?
हा हा हाताना हाताना करून बनवलं. आम्ही सव्वा महिना जरी राहायची टाइम आला तरी तिथपर्यंत आम्ही आमची ताकद आहे.
पंधरा दिवस.
आम्ही तिथपर्यंत मागं घेऊ शकत नाहीत.
तर असे मराठा बांधव मुंबईच्या दिशेने येत आहे आणि तीव्र सरकारवर नाराजी व्यक्त होते. दादा, काय सांगाल, एकंदरीत सरकार ऐकत नाही, सरकार कुठली दखल घेत नाही आणि मराठ्यांना कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न आहे का?
नक्कीच सरकारने समाजाच्या समाजातील मनातील भावना ओळखून आणि समाजाची जे काय समजा मराठा समाजाची आरक्षणाची मागणी आहे ओबीसीमधून ती लवकरात लवकर मान्य करायला पाहिजे. कारण या ज्या समाजातल्या भावना आहेत ह्या पूर्ण ओळखून घ्यायला पाहिजे त्यांनी. जे आज गोरगरीब समाज आहे, समजा मराठा आणि कुणबी एकच आहे आणि जे समजा आपले काही बांधव कुणबीमध्ये आहेत पूर्वीपासून, तर आता पूर्ण स सरसकट सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करून सरसकट मराठा बांधवांना ओबीसीमधून आरक्षण सरकारने लवकरात लवकर देऊन टाकायला पाहिजे, जास्त अंत बघायला नाही पाहिजे.
आझाद मैदानावर जाणार आहे. आझाद मैदानावर सरकारनं अटी शर्ती घातल्या, पाच हजार पेक्षा लोक जमू नका, काय सांगाल?
आम्ही जाणार मैदानावर, जाणार.
जाणार तर हे तुम्ही कुठून आले?
आम्ही बीड जिल्ह्यातून, पाटोदा तालुका, सगळे एकाच गावचे आम्ही.
एकच गावचे आहे का? हा. तर असे पन्नास ते साठ बांधव एक ट्रक भरून बीड जिल्ह्यातून आलेले आहे. सरकारनं अटी शर्ती घातल्या, पाच हजार बांधव पाच हजारापर्यंत लोकसंख्येचे पाहिजे, काय सांगाल?
जरांगे पाटीलने आता मंचर का नारायणगाव माहीत नाही, पण तिथं सांगितलेलं आहे की आम्ही फक्त जरांगे आपलं आझाद मैदानावर फक्त पाचच लोक बसू, पण बाकी आम्ही सगळे समाज बांधव इतर मैदानावर बसणार आहे, पण आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय घरी येणार नाही. आणि आमच्या गुलालाचा जो पाठीमागं अपमान केलेला आहे तो अपमानाचा बदला आम्ही घेणार आहे आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही, गुलाल उधळूनच येणार.
जरांगे पाटलांना सांगेले कुठल्याही परिस्थितीत आम्ही आरक्षण घेणारच, काय वाटतं आपल्याला देईन सरकार?
आता याच्यामध्ये काय आहे, जरांगे पाटील ज्या पद्धतीनं सांगतील ते म्हणतात ना, जरांगे पाटील बांधतील ते धोरण आणि जे करतील ते तोरण, तर त्या पद्धतीनं आता सोपी गोष्ट नाही. एका सर्वसामान्य माणसाला हरवण्यासाठी संपूर्ण देश पाठीशी लागला आहे. नेते मंडळी असेल किंवा कोणी असेल, संपूर्ण समाज म्हणजे त्या माणसाला झुकवण्यासाठी पाठीमागे लागला आहे. पण एक सर्वसामान्य माणूस आज म्हणजे ज्या पद्धतीनं आंदोलन करतोय, हे कोणा म्हणजे मला नाही वाटत कोणाच्या लालामध्ये एवढी हिंमत आहे की एवढा समाज एकवटायचा.
बरं, भाजपचे काही नेते जरांगे पाटलांना टार्गेट करताय बोलता, काय वाटतंय याच्याबद्दल?
आता त्याचं कसं आहे माहिती आहे का, लोकांना नुसतं राजकारण पाहिजे आणि पुढं पुढं करायला पाहिजे फक्त. आता एखाद्या मंत्र्याबद्दल जर एखादा माणूस जर सर्वसाधारण माणूस जर बोलतोय, ॲक्च्युली आपण आपली हे बघितली पाहिजे, कोणतरी एक लेवल बघितली पाहिजे. एक नॉर्मल सर्वसाधारण माणूस जर एखाद्या म्हणजे समाजासाठी लढतोय तर नेते मंडळींनी त्याच्याविषयी बोलायची गरजच नाही. तुम्ही तुमच्या सारखे वारखे बघा ना तुम्हाला लढण्यासाठी. जो माणूस एक सर्वसाधारण माणूस एक समजा आंदोलन करतोय, सर्वसामान्य लोकांना आरक्षण भेटावं, त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्यासाठी तो माणूस आंदोलन करतोय, तर ह्या लोकांना उगाच बोलण्याचा अधिकार नाहीच आहे. तो माणूस लोक एकदम लोकशाही पद्धतीनं कुठल्याही म्हणजे गोष्टीचा कोणालाही त्रास न व्हावा अशा पद्धतीनं तो आंदोलन करतोय. आज सुद्धा त्या माणसानं सांगितलंय, जर मला पाच हजार रुपये पाच हजार लोक घेऊन जर समजा मैदानात जायचंय तर ते मान्य आहे, बाकीच्या लोकांची व्यवस्था मी करेल, हे जरांगे पाटील स्वतः सांगतात. त्यामुळे जरांगे पाटील ज्या पद्धतीनं सांगतील त्या पद्धतीनं आम्ही पुढचं ठरवू.
तर आता चाकणमध्ये जरांगे पाटील काही वेळातच दाखल होणार आहे आणि चाकणमध्ये जरांगे पाटलांचा मोठा सत्कार देखील ठेवलेला आहे आणि करोडो मराठा बांधव मुंबईच्या दिशेने निघालेले आहे. ठिकठिकाणी रस्ते जाम झालेले, ठिकठिकाणी असं भगवं वादळ एका प्रकारचं मुंबईला दाखल होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, दादा जरांगे पाटलांचे.
लड़ेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
तर अ, हे होते मराठा बांधव, यांनी आपल्या भावना तीव्र व्यक्त केलेल्या आहे. आपण सर्व कव्हरेज LetsUpp Marathi माई- वाहिनीच्या माध्यमातून देत आहोत आणि पूर्ण जरांगे पाटील आंदोलनाचा पूर्ण कव्हरेज हे लेट्सअपवर पाहू शकता. मी संतोष साबळे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.